अंगणवाडी मदतनीस यांच्या मागणीसाठी सुरू असलेलं आंदोलन 23व्या दिवशी सुरू असून यापुढे आंदोलन तीव्र करण्याचा इशारा संघटनेने दिला आहे.
अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना किमान वेतन आणि सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा या मागणीसाठी 4 डिसेंबरपासून संप सुरू आहे. गेल्या 23 दिवसांपासून हा संप सुरू आहे. दरम्यान मंगळवारी जिल्हा परिषद कार्यालयासमोर अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी एकत्रित येत सरकारचा निषेध नोंदवत शासनाने नुकतीच अंगणवाड्यांच्या चाव्या सुपूर्द करण्याचा जो आदेश काढलाय या आदेशाचा निषेध नोंदवत अंगणवाडी सेविकांनी चाव्या देण्यास नकार देत सरकारचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला.
मुख्यमंत्री पे, उप मुख्यमंत्री पे, महिला बाल कल्याण मंत्री पे, अरे बोल मेरी बहना, अरे बोल मेरी बहना, हात वर करून मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महिला बाल कल्याण मंत्री, महिला बाल कल्याण मंत्री, अर्थमंत्री, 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 महिला बाल कल्याण मंत्री, अर्थमंत्री, अर्थमंत्री, महिला बाल कल्याण मंत्री. मानधन वाढण्याचं सरकारचं करायचं काय? अरे वेतन आमच्या हक्काचं.
या प्रसंगी कार्याध्यक्ष सूर्यमानी गायकवाड यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
आजचं आंदोलन आम्ही गेल्या 4 डिसेंबर पासून संप चालू आहे, पण शासनाचं याकडे पूर्ण दुर्लक्ष आहे. उलट माननीय आयुक्त महिला व बाल विकास विभाग यांनी 22 तारखेला 22 डिसेंबरला एक परिपत्रक काढलं की अंगणवाड्याच्या चाव्या घ्याव्या, अंगणवाडी उघडाव्या आणि त्या अंगणवाडीचा जो आहार आहे त्याचा पंचनामा करून गावातल्या बचत गटांनी, शिक्षकांनी वाटावा किंवा पर्यायी व्यवस्था म्हणून तात्पुरती नवीन भरती करावी, अशी जाचक अन्याय करणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यावर असं परिपत्रक त्या माननीय आयुक्तांनी काढलंय. त्या माननीय आयुक्ताचा आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ आणि कृती समितीच्या वतीने जाहीर निषेध करतोय. कारण माननीय आयुक्तांनी माननीय मुख्यमंत्री, माननीय महिला बाल कल्याण मंत्री यांना सांगायला पाहिजे, मध्यस्थी केली पाहिजे की अंगणवाडीचा संप चालू आहे, मुलांचं नुकसान होतंय, चंदा माता गरोदर मातांचं नुकसान होतंय, तर लवकरात लवकर यांची मानधन वाढ करा, यांना ग्रॅच्युटी द्या, यांना पेन्शन द्या. असं न करता आयुक्तांनी ही दडपशाही सुरू केलेली आहे. ही दडपशाही आम्ही चालू देणार नाही.